नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, दुचाकी चालकांसाठी महत्त्वाची बातमी. उद्यापासून दुचाकी चालकांना बसणार ₹ 35,000चा दंड. जाणून घ्या संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती तसेच शासन निर्णय अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर बघूया, उद्यापासून दुचाकी चालकांना 35,000चा दंड बसणार आहे. तर इथे तुम्ही टायटल बघू शकता, उद्यापासून दुचाकी चालकांना बसणार 35,000चा दंड. तर बघा, कुठले नियम लागू, कुठले नियम याच्यामध्ये आहेत. ट्रॅफिक चलन न्यूज टुडे. देशात वाहन चालकांसाठी अनेक वाहतूक नियम बनवण्यात आले आहेत. अशा परिस्थितीत दुचाकी अपघात रोखण्यासाठी वाहतूक पोलीस कडक असल्याचे दिसून येत आहेत. वास्तविक मॉडिफाईड बाईक्स रस्त्यावर अनेकदा दिसतात, ज्यामुळे ध्वनी प्रदूषणापासून ते रस्ते अपघातापर्यंत अनेक समस्या निर्माण होतात. अशा परिस्थितीत जर तुम्हीही तुमची बाईक मॉडिफाय केली असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. वाहतूक पोलीस अशा दुचाकींना चालना देत आहेत. हे चलन 25,000 रुपयांपर्यंत असू शकते. अशा परिस्थितीत जर तुम्हीही तुमची बाईक मॉडिफाय केली असेल तर ही बातमी तुमच्यासाठीच उपयुक्त आहे. वाहतूक पोलीस अशा दुचाकींना चालना देत आहेत. हे चलन 25,000 रुपयांपर्यंत असू शकते. जर आपण अशा तीन सुधारणांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमचे चलन कापले जाऊ शकते. अलीकडेच रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एप्रिल 2019 पूर्वी विकल्या गेलेल्या सर्व वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट, कलर कोडेड प्लेट्स असणे अनिवार्य केलेले आहे. HSRP plate number न लावल्यास तुम्हाला 50,000 ते 1 लाख रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. याशिवाय वाहनांमध्ये कोणत्याही प्रकारची फॅन्सी नंबर प्लेट लावणेही बेकायदेशीर आहे. सरकारने नंबर प्लेटची रचना निश्चित केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे दुचाकी चालकांसाठी महत्त्वाची बातमी होती. तर चालकांना 35,000चा दंड बसणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तत्पूर्वी जर